आले बघा मुंबई जवळजवळ. आमचा प्रवास संपणार आहे आता. म्हणजे संपणार म्हणजे माझा नाही बरं का, दादा जातील आता तिकडं त्यांच्या घरी, मी माझ्या घरी. का वागताय दादा?
पिशवी होती ना इथे चप्पल ठेवायची.
इथं इथे आता येत आहे मी बोरिवली. काय काय आहे बोरिवली.
बोरिवली.
आता इथून बांद्रा आणि पुन्हा तिथून दादर, दादर ते कल्याण, कल्याण ते धाराशिव, धाराशिव ते घर. <laughs> लय पाय सुजल्यात माझे, असं दुखत्यात ना बास. तीस तासाचा का काही प्रवास होतो हा, तीस का बत्तीस तास.
हलवतो कशाला ते
मोबाईल का हात दुखतोय ना, तो स्टँड पण नाही तिथं घेणार होतो मी, स्टँड राहिला. मोबाईलचा स्टँड नाही का आपला तो, म्हणजे काय व्हायला लागलंय, पहिलं काय होत नव्हतं मला असं हात वगैरे दुखायचा नाही ना, काहीच नाही. आता सध्या ट्रेनमध्ये पण आम्ही जास्त बसतोय ना. आठ दिवस झालं घरी नाही मी. कधी कधी आलोय आपण, कोणत्या दिवशी? म्हणजे मी बघा, मी चौदा तारखेला घर सोडलंय, संक्रांती दिवशी. वार कोणता होता काय मला पण नाही लक्षात. बुधवार, बुधवार गुरुवार काहीतरी असेल.
बुधवार
बुधवार, बुधवार हो, बुधवारी सोडलंय, आलं लक्षात माझ्या. <clears throat> मग
स्टँडवर लावल्यासारखा ठेवायचा मोबाईल बरोबर. तुमचं असं असं आलं माझं तोंड सफेद दिसतं वाटतं.
हात आहे ना ओला, नाही दिसत, तो चमकतोय उजेडामुळं. हो काय मग हात कसा थांबेला असा कापतो ना हात. सगळेच लोक तयारीला लागलेत, आम्ही पण तयारी करून ठेवलोय निघायचं. आमचा स्टेशन यायला अजून अर्धा तास लागेल.
तिथून तिकडे हो थांबलीच नाही ती वसईला.
कुठून?
वसई हां, तिथून गेलो तर डायरेक्ट डोंबिवलीला गेलो असतो आपण ट्रेनने.
वसई गेली माग, म्हणजे वसई. हा,
हां, ती सातची काहीतरी गाडी आहे.
आणि पुन्हा तिथून
डोंबिवलीवरून तिथं काय एकच स्टेशन आडवं कल्याणच्या.
इकडून पण डोंबिवली येते काय, आणि दोन्हीकडून पण
हां, तीन असा शॉर्टकट एक म्हणून काढलं, क्रॉस काढले ती.
असा क्रॉस आहे का? हम्म
कमी ट्रेन आहेत त्या दिवसाला, दोन तीनच आहे.
हम्म.
एक सात सातच्या दरम्यान आहे.
आता इकडून आपण जे जाणार आहे ते सततच असतात काय,
कंटिन्यू दोन दोन मिनिटाला.
पण गर्दी असणार आहे.
खूप गर्दी.
आता सामान घेऊन कसं चढायचं ना,
नाही, दादरवरून ती रिटर्न असते का, जशी आपण आलो बघ रिटर्न दादरपर्यंत होती तशीच पकडू. तिथूनच सुटणारी पकडू दादरवरून.
आता तिकीट काढावं लागतं काय, कुठं असतं ते काढायचं?
हो मग तिकीट काढून.
बोल ना क्या किया सारी दुनिया में भी अगर. काय मस्त मस्त गाणं घेतात पोरी त्या. नवीन ट्रेंड आला की ते गाणे. आई, हे कशी जात नाही खिडकी पलीकडं, एवढीच असते काय? आज मंगलवार, आज मंगल, आज बुधवार आहे. कोण म्हणलं आज बुधवार आहे, मंगळवार नाही. <clears throat>
पहले बोले होते हम लोग.
तो माणूस होता ना, तो म्हणत होता अं, मच्छी खायची लय हौस आली. आणि ती बाई ती शाकाहारी होती, तो माणूस मांसाहारी होता. खरं मला पण लय हौस आली. कसं तिकडं काहीच नव्हतं नाव ताई दादा तिकडं
तू देवाला गेलता ना, मच्छीचा कशी आठवण येते तुला?
कुठं आठवण केलंय मी, पण आता घरी जाऊन खायलाच की.
हा तुला हवं
खूप मोठा प्रवास होता ट्रेनमध्ये. दोन दिवस झाला आम्ही बसलोय,
दोन दिवस एक रात्र.
दोन फुल दिवस आणि एक रात्र. मला रात्री असं ती ट्रेन आई झटके खूप देते ना दादा ही ट्रेन. मी असं सरकलो, या बेल्टला अडकलो म्हणून बरं पडलो असतो मी.
माझी ज- उशी पडली खाली.
माझी पण पडलेली उशी खाली. तुमच्या आधीच मी घेऊन पडलोच होतो, तेवढ्यात तुम्ही बोलले नेता माझी उशी दे. मग मी परत खाली वाकलो आणि ती उशी घेऊन तुम्हाला दिलं. मी त्यांना म्हणलं काका ते सामान द्या, दिलं त्यांनी परत. इथं पण झोपले होती माणसं खाली आपले.
हो.
ते आर्मीतली पोरं होती ना, ते ते होती इथं. पुन्हा तो पण उठून बसला आणि त्यांना पण सीट दिलं तर त्यांना झोपायला.
असं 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 काय
मोबाईल
मग
असं स्थिर नाही राहत ना, वेगवेगळे अँगल येतात ना.
आता कसं?
इकडं फिरवला असा, इकडं फिरवला असा.
हो, पण
हे पण भाऊ आमच्यासोबत त्यांनी पण प्रवास केला. लय भारी स्वभाव त्यांचा. आता तुम्ही उतरणार आहे ना, हाच आहे ना तुमचा स्टेशन. खूप म्हणजे खूप चांगला असा प्रवास झाला आम्हाला. ते असा त्यांचा स्वभाव आहे ना की ते सगळ्यांचं बघत होते. म्हणजे कोणी आलं ना त्यांना सीट द्यायचे बसाया, किंवा काही ते पोरं मिलिटरी मधले होते ना, त्यांचं रिझर्वेशन कन्फर्म नव्हता, त्यांना सीट दिलेलं त्यांनी.
कोणी पण आला का बसा.
कोणी पण येऊ द्या, त्यांचा विचार करायचे, ते स्वतः उठून उभा राहायचे. किंवा कोणी काही बोललं मला पाणी आणून दे, पटकन पळत जायचे, पाणी आणायचे. खूप चांगले, खूप म्हणजे खूप चांगला हा स्वभाव त्यांचा. त्यांचा एक ग्रुपच आहे पंधरा माणसांचा. काही जण इथं, काही जण तिकडं, काही जण तिकडं, असे लांब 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 लांब.
त्यांचे कार्ड चालू झाले ना तर त्यांना ते फोटो पाठवून द्या. ते कुलू मनाली गेलेले त्यांना. माझ्याकडे फक्त एकांचाच नंबर आहे, बाकीच्या हो मी हो हो फोन पण करेल मी त्यांना.
त्याला पाठवून दे, त्याला तू पर्सनली पाठव. हा, दोन दिवसांनी. नाही, त्यांचं अजून तिकडे आहेत ते.
आताच नाही, मी त्यांना फोन पण करेल म्हणणार.
हा, कर कर बिंदास.
त्या बोलल्या की काकू फोन कर, हे कर ते कर. म्हणे पुण्याला आला की ये आमच्या घरी. पण मी कुठं जाणार आहे? गरीब पण घर असतात हा.
ही झोपडपट्टी ना,
म्हणजे तुम्ही हे हे खूप गरीब समजता असं.
धा धारावी एवढी मोठी झोपडपट्टी आहे धारावी मुंबईमध्ये की आशिया खंडात नाही तशी झोपडपट्टी एवढी मोठी. त्यात सगळं काय शिजतं आतमध्ये, त्यात अनेक धंदे चालतात. अशा याला झोपडपट्टी म्हणतो. आणि ती अशी मोठी आहे की इथून तर दादर वगैरे अशी एरिया आहे, खूप मोठा एरिया.
तर त्यांची स्वतःची जागा असते काय?
नाही, अतिक्रमण केले ते बघ ना स्वतःचे.
म्हणजे त्यांना कधी पण पळवतात इथून आणि मग ते कुठं जाऊन राहणार?
हो हो हो, कधी पण परत येतात ते. रे हां, रेल्वेवाल्याने तोडल्या ना, ठीक आहे, ही बाउंड्री आहे ना, दिसत नाही रेल्वेची.
अजून इथं येतात.
पण नाही काय करत ते, कधी कधी तोडतात, पण मोठी चेकिंग आली.
हम्म. मग इकडं तिकडं निघून जातात.
हम्म, परत ते कुठेतरी ते शोधतात.
ते अडवत पण असतील.
पण आयुष्य पण आयुष्य गेले त्यांचं इथे.
खूप मोठे आहे रे देवा मुंबई. कधीपासून चालू झाली तरी संपना.
कधीपासून चालू झालं. उतर नाही इथं बसू थांबत नाही आता, मी थांबत नाही.
उतरू खाली कशाला?
उतर, तुला फोटो काढायचा
काय फोटो काढू ना काय, ट्रेन निघाली तर आपली म, चुकामुक होईल.
मी आत्ता.